वतीने ते संगीतमय हार्दिक स्वागत करतो. आणि आमच्या नागपूरच्या कार्यक्रमामध्ये आगमन झालेले आहेत, तरी आम्ही समस्त कलावंत.
हॅलो.
शिवं सुन्दरम्. सत्यं शिवं सुन्दरम्.
जोरदार टाळ्या एकदा. वातावरणामध्ये मनामध्ये काही काहूर असतात की उद्या आपण त्या ठिकाणी दोन हजार पंचवीस आणि त्या चढाव उतारामध्ये सर्वात जास्त प्रमुख म्हणजे भूमिका जर महत्वाची कोणाची असेल, राजकारण्यांचीच असेलच, परंतु सर्वात जर भूमिका कोणाची महत्वाची असेल तर त्यामध्ये प्लस आणि मायनस हे ज्यांना भोगावं लागतं, आयुष्यभर एकदम मोठी जबाबदारी ज्यांच्या अंगावरती असते, ती संपूर्ण जबाबदारी कोणाची असते? आपल्यामध्ये ते बसलेले आहे. आज हा क्षण तुम्हाला इथे आपण आनंदात बसलेलो आहे. पोलीस आणि नागरिकांचं असं घट्ट नातं आहे. त्या घट्ट नात्यामध्ये खऱ्या अर्थाने पुन्हा घट्ट नातं व्हावं ती भूमिका पोलिसांची असते. आणि म्हणून मी म्हटलं, सर्वस्व जबाबदारी ज्या थोर व्यक्तीची असते, पंचवीस लाखाचं शहर, मतभिन्नता, मनभिन्नता, त्या ठिकाणी विचार वेगळे वेगळे, त्या सर्व विचारांना एकत्र आणण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते या शहराचे पोलीस आयुक्त त्या ठिकाणी डॉक्टर रवींद्र सिंगल साहेबांकडे जाते. आणि म्हणून तुम्हाला सांगत असताना हे शहर कॉस्मोपॉलिटन शहर आहे, हे शहर सर्व जाती धर्माच्या लोकांचं शहर आहे, हे शहर वेगवेगळ्या गटांचं शहर आहे, हे शहर वेगवेगळ्या पक्षाचं शहर आहे, हे शहर एक दिशाला देणारं शहर आहे. या शहरामधून दिल्लीचे दरवाजे उघडतात अशी परिस्थिती संघभूमी आहे. हे शहर असं आहे की या ठिकाणी समतेचं वातावरण निर्माण करणारी दीक्षाभूमी या ठिकाणी आहे. हे शहर आदिवासींचं राज्य असणारं गोंड राजाचं शहर आहे. हे शहर या ठिकाणी काढत असताना आरोप प्रत्यारोपाच्या फैरी पोलीस आयुक्तांच्या वरती येत असतात.
या ठिकाणी कुठल्या गल्लीमध्ये काय सुरू असते ते त्यांना माहीत नसतं, परंतु एक एक गोष्टीची बारीक बारीक मायक्रो प्लॅनिंग करून ह्या सर्व फोर्सेसला त्या ठिकाणी एकत्र ठेवण्याचं काम, त्यांचं मन शांत करण्याचं काम, शहराला त्या ठिकाणी एक शांतता प्रिय शहर बनवण्याचं काम त्या ठिकाणी पोलीस आयुक्त करत असतात. म्हणून मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानाने सांगावं असं वाटतं की ज्या परिसराचे आमदार तो तो परिसर निसर्गरम्य वातावरण, मी या भागाचा नगरसेवक होतो म्हणून मला माहिती आहे. हे फुटाळा चौपाटी आहे, हे जलसाठा या ठिकाणी आहे. पीएचडी करणारे विद्यार्थी, रिसर्च स्कॉलर्स, वातावरणामध्ये आम्ही काम केलं. या ठिकाणी बॉटनिकल गार्डन या ठिकाणी तयार केलं. या ठिकाणी बुद्धिस्ट थीम पार्क असा एक आमच्या संकल्पनेचा विषय होता, तो त्या ठिकाणी बंद झाला. परंतु या ठिकाणचे सगळे मासे मरण पावले. मी विकास भाऊ ठाकरेंना या ठिकाणी विनंती करेल, असा धडाडीचा नेता, गोरगरिबांचा नेता, एवढे कार्यक्रम या शहरातल्या कुठल्याही आमदारांचे नसेल तेवढे कार्यक्रम विकास भाऊचे आहे. जाती जातीने लक्ष देण्यामध्ये धावून जाणारा हा विकास ठाकरे कधी आपल्या आयुष्याचे क्षण गरिबाच्याच त्या ठिकाणी सेवेमध्ये घालत असतो. या शहराचं नेतृत्व केलं, महापौर झाले, तो कर्माची पण फळं. आम्ही विरोधी पक्षनेता होतो या शहराचा, देवेंद्र फडणवीस महापौर होते एकोणीसशे सत्त्याण्णव ला, एकोणीसशे ब्याण्णव ला पासून आम्ही आम्ही राजकारणाची भाऊला या ठिकाणी श्रेय जाते संपूर्ण या भागाचं नेतृत्व सुद्धा या राज्याचे मुख्यमंत्री या पश्चिम नागपूरचं नेतृत्व केलं. म्हणून या पश्चिम नागपूरने अनेक नेते बघितले, अनेक खासदार बघितला असेल, ते इथल्या पोलीस इन्स्पेक्टरनेच मोठं केलेलं आहे. त्यांनी आम्हाला प्रत्येक आंदोलनाला बदलून काढलं. दुसऱ्या दिवशी आर आर पाटलांनी माझ्याविषयी त्या ठिकाणी प्रश्नोत्तर लक्षवेधी उचलली, तर तेच P I P S I P I माझ्याकडे आले, म्हणे विकास प्रकाश भाऊ मला तुमची केस आहे आणि ती माहिती घेऊन जायची आहे, मला तिकीट काढून द्या. ज्यांनी मारलं त्यांनीच कवटाळलं, अशी पोलिसाची जमात आहे. तुम्हाला खरंच मोठं करण्याचं काम मला असो, विकास भाऊला असो, या राज्यामध्ये राजकारणी चांगले संस्कृत म्हणजे त्याला संस्कारित आमदार, खासदार, कॉर्पोरेटर बनवण्याचं काम आणि त्यांना लाईनमध्ये ठेवण्याचं काम पोलीस मंडळी करत असते. आम्ही कार्यक्रम घेत असतो, त्याला एका साईजमध्ये ठेवण्याचं काम सुद्धा पोलीस करत असतो. म्हणून पोलीस आणि नागरिक यांचा संबंध एवढा चांगला असावा त्याकरता मी आणि म्हणून मी पोलीस नागरिक नववर्ष स्वागत सोहळा आता तीन तासानंतर आपण दोन हजार पंचवीस मध्ये जाणार आहोत. आमच्या साहेबांनी मध्ये काम करणं, ही दोन्ही नेते माझे, ते सुद्धा नेतृत्वच आहे, पोलीस नेतृत्व. आणि म्हणून या नेतृत्वाला मी सलाम करतो आणि या ठिकाणी मी त्यांचं स्वागत करतोय. करावं असं मी आमदार महोदय आणि उद्घाटक आजच्या कार्यक्रमाचे सीपी साहेब आहेत, सर्वांनी या ठिकाणी यावं. दीप प्रज्वलित करत आहे आपल्या शहराचे पोलीस आयुक्त सन्माननीय विकास भाऊ, आपल्या सर्वांचे लाडके नेते, आपल्या सर्वांचे लाडके नेते विकास भाऊ दीप प्रज्वलित करतात. दीप प्रज्वलित करताय विनायक गोले साहेब, आपल्या विभागाचे ठाणेदार. तुम्ही आहे का तिकडे? हम्म? गोले साहेबांचं या ठिकाणी स्वागत.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांच्या, जोरदार.
टाळ्या. या सुंदरशा स्वागत समारंभाच्या कार्यक्रमात सर्वांच्या जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांच्या, आलेल्या पाहुणे मंडळींच्या सर्वांच्या जोरदार टाळ्या. या सुंदरशा मान्यवरांचं सुहस्ते इथे स्वागत होत आहे. तरी सुद्धा.
मी विकास भाऊंना दोन मिनिटं त्यांनी आपल्या शुभेच्छा द्याव्या अशी विनंती करतो.
खास करून आपल्या सर्वांचे कर्तव्यदक्ष लाडके पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल साहेब वेळात वेळ काढून इथे आले आणि पोलीस आणि नागरिक त्या ठिकाणी उपस्थिती दाखवली. नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. हे नवीन वर्ष सर्वांना सुखा समाधानाचं जावो आणि नवीन वर्षात जल्लोष करत असताना कुठलीही घटना घडू नये याकडे लक्ष द्यावं, अशा नववर्षाच्या शुभेच्छा देतो.
यानंतर आपल्या तर या ठिकाणी आपल्या साहेबांना विनंती करतो, खऱ्या अर्थाने आज ते आपल्या पोलीस आयुक्त आहे, उद्या महाराष्ट्राचे डीजी बनतील. ह्या नागपूर शहराच्या वतीने त्यांना आशीर्वाद आहे. त्यांना आपल्या संवेदना या ठिकाणी व्यक्त करावा. आदर.
अ, खूप खूप धन्यवाद. उपस्थित मान्यवर आदरणीय विकास भाऊ ठाकरेजी, आपले आमदार, तसेच प्रकाशजी गजभिये आणि आपण सगळे इथे उपस्थित आहेत. आज रहे, सब लोग खुश रहे और हमारा जो काम है, हमारी पूरी पुलिस, आप सब लोग एंजॉय करें आज इकतीस तारीख को, ऐसा हम सब सब लोगों का मानना है. म्हणून आमची सगळी पोलीस चौका चौकात उभी आहे, चेकिंग आमची चालू आहे. कोणालाही कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि सगळे जे जे व्यव- व्यवस्थितपणे वाहन चालवत आहे किंवा नियमांचे पालन करत आहे त्यांचे धन्यवाद आम्ही करतो आहे. आणि त्यांच्यामुळे इतर लोकांनाही एक इन्स्पिरेशन मिळत आहे, म्हणून आम्ही त्यांना एक धन्यवादचा कार्ड पण देतो आहे, जे जे व्यवस्थितपणे गाड्या वगैरे चालवत आहे. हेतू एकच आहे की या शहरामध्ये शांतता राहावे आणि आपण सगळे मिळून हे सण साजरा करावे. आणि नेहमी आमची पोलीस, आम्ही सगळे तुमचे हिफाजतसाठी साठी तुमच्यासाठी नेहमी आम्ही उभे राहतो चौकात किंवा कुठेही जेव्हा जेव्हा एक गरज पडतात. आणि तुमच्या सर्वांच्या मला खूप खूप धन्यवाद करायचे आहे की तुम्ही या शहरामध्ये खूप शांतता ठेवलेली आहे. आणि आपली जे नेते मंडळी आहे त्यांचेही खूप खूप धन्यवाद करतो. यांचे नेतृत्व चांगलं आहे आणि यांच्यामुळे शहराला एक नवीन डायरेक्शन मिळत आहे. आणि असंच आपण सगळे मिळून चांगलं काम करूया, करत राहू आणि या शहरांना, नागपूर शहराला बेस्ट सिटी कसे होतील याच्यासाठी आपण सगळे काम करू. आपल्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद प्रकाशजी, धन्यवाद.
फार फार धन्यवाद. असेच आशीर्वाद, असंच प्रेम वृद्धिंगत राहावं. आभार मानतो.
स्वागत झालं पाहिजे. जोरदार टाळ्या सर्वांच्या. आम्ही अमन म्युझिकल ग्रुपच्या वतीने आलेल्या समस्त.